नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मावा केक, तोही घरी बनवलेल्या लोण्यापासून आणि घरगुती साहित्य वापरून. हा केक अगदी जाळीदार बनतो आणि चविष्ट देखील बनतो. अशा प्रकारे जाळीदार केक बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर घरगुती लोण्यापासून मावा केक बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला लागणार आहे घरी बनवलेलं लोणी. हे लोणी जे आहे पाऊण वाटी मी घेतलेलं आहे. तर आता आपण ह्या परातीमध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणी मी परात घेतलेली आहे. परात ह्यासाठी कारण की हे जे लोणी आहे हे आपल्याला हाताने फेटून घ्यायचं आहे, त्यासाठी या ठिकाणी मी परात वापरलेली आहे. तर हे लोणी जे आहे ते आपल्याला छान असं आपल्या हाताच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. हे लोणी जे आहे ते छान हलकं होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते हलकं होत नाही, साधारणतः 2 ते 3 मिनिट आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे लोणी जे आहे ते छान फेटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आता आपलं लोणी जे आहे ते छान फेटून झालेलं आहे आणि हलकं देखील झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे लोणी जे आहे ते फेटून झालेलं आहे. त्यानंतर ना आपण ह्यामध्ये खवा घालणार आहोत. मावा केक आहे त्यामुळे ह्या ठिकाणी मी खवा वापरणार आहे. तर ह्या ठिकाणी मी अर्धी वाटी जी आहे तो खवा वापरलेला आहे. तर हा खवा देखील आपण ह्यामध्येच फेटून घ्यायचा आहे. तो देखील छान फुलेपर्यंत किंवा छान मऊ होईपर्यंत ह्याला या लोण्यामध्येच फेटून घ्यायचा आहे. तर आता आपण हा खवा जो आहे तो देखील ह्यामध्ये फेटून घेऊयात. छान एकजीव करायचा आहे त्याला आधी. मावा केक जो आहे त्यासाठी बीटरचा किंवा मिक्सरचा अजिबात वापर करू नका. हातानेच हे छान फेटून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो पण केक जो आहे तो खूप छान बनतो, त्यामुळे शक्यतो हातानेच फेटायचा आहे. ह्यामध्ये जे सामान आम्ही घालणार आहे ते सर्व जे आहे ते रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये किंवा गरम असं काहीच नकोय. सर्व सामान जे आहे ते रूम टेम्परेचरवरच हवं. आता तुम्ही पाहू शकता हे छान फेटून झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये साखर घालून घेऊयात. तर आता ह्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. पाऊण वाटी लोणी, अर्धा वाटी खवा आणि त्यासाठी पाऊण वाटी जी आहे ती साखर घेतलेली आहे. आता ही साखर देखील आपल्याला ह्यामध्ये छान फेटून घ्यायची आहे.
आपली साखर जी आहे ती मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. पिठी साखर घरी नसेल तर मिक्सरमधून बारीक करून आपल्याला साखर घेता येते. तर मी मिक्सरमधून बारीक करूनच साखर घेतलेली आहे. पाऊण वाटी साखर ह्या ठिकाणी मी वापरलेली आहे. पूर्वी घरी कोणत्याच प्रकारचं सामान नसायचं, बीटर, ओव्हन, त्यावेळेस अशाच प्रकारे केक घरी बनवले जायचे. तर अशा प्रकारे आपण साखर देखील फेटून घेऊया. साधारणतः 1 मिनिट जे आहे ते आपल्याला साखर छान फेटून घ्यायची आहे. तर आता आपली साखर आहे ती देखील छान फेटून झालेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये मैदा घालून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी पाऊण वाटी जी आहे लोणी घेतलं होतं, त्यासाठी 1.5 कप मी मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण सोडा घालणार आहोत. तर हा अर्धा चमचा जो आहे तो सोडा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये बेकिंग पावडर 1 चमचा मी वापरलेली आहे. अर्धा चमचा सोडा, बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर मी वापरलेली आहे. हे दोन्ही देखील मी चाळून घेतलं होतं. तर आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता हा मैदा जो आहे तो आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे छान एकत्र करायचं आहे. तर ह्या ठिकाणी हे मिश्रण जे आहे ते घट्ट झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपण दुधाचा वापर करणार आहोत. दूध आपल्याला जसं लागेल तसंच आपण घालणार आहोत. तर ह्या ठिकाणी सुरुवातीला मी पाव वाटी दूध जे आहे त्याचा वापर केलेला आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. अजून थोडं दूध लागेल म्हणून ह्या ठिकाणी मी अजून दूध वापरते. साधारणतः पाऊण वाटी लोण्यासाठी या ठिकाणी मी पाऊण वाटीच दूध वापरलेलं आहे आणि एवढंच दूध पुरेसं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे बॅटर जे आहे किंवा केकचं मिश्रण जे आहे ते झालं पाहिजे. खूप पातळ देखील नको किंवा खूप घट्ट देखील नको. तर अशा प्रकारे आपलं केकचं जे मिश्रण आहे ते तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे केकच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
तर ह्या ठिकाणी मी केक बनवण्यासाठी हे स्टीलचं भांडं वापरलेलं आहे. आपल्या घरामध्ये जे भांडं असेल ते आपण घेऊ शकतो. तर ह्या ठिकाणी मी स्टीलचं भांडं वापरलेलं आहे आणि त्याला खाली बटर पेपर लावला आहे आणि त्यावर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण आपलं केकचं मिश्रण जे आहे ते आपण ह्या भांड्यामध्ये ओतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता केकचं मिश्रण जे आहे ते खूप पातळ देखील नाहीये आणि खूप घट्ट देखील नाहीये. तर अशाच प्रकारे हे हवं. तर अशा प्रकारे आपण हे मिश्रण जे आहे ते पूर्ण ओतून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण हे मिश्रण जे आहे आपलं केकचं ते ह्या भांड्यामध्ये ओतलेलं आहे. ह्यामध्ये मी कोणत्याच प्रकारचा इसेन्स जो आहे तो वापरलेला नाहीये. मावा केक असल्यामुळे खव्याचा जो नॅचरल किंवा नैसर्गिक जो त्याचा फ्लेवर आहे तो ह्या केकमध्ये येतो, त्यामुळे कोणत्याच प्रकारचा इसेन्स जो आहे तो मी वापरलेला नाहीये. तर आता आपण हे मिश्रण जे आहे असं आपटणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही हवा असेल ती निघून जाईल. अशा प्रकारे 5-6 वेळा आपल्याला हे आपटून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा केक जो आहे तो गॅसवरच बेक करणार आहोत. केक बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवर हे मोठं भांडं ठेवलेलं आहे. हे मी आधीच तापवून घेतलेलं आहे. हे आधीच तापवायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक कडी ठेवलेली आहे आणि त्यानंतर ना आपण ह्यामध्ये आपला हा जो केकचा आपलं हे जे केकचं भांडं आहे हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर ना ह्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण जे आहे ते एकदम पॅक पाहिजे, त्यामधून वाफ जायला नको. तर अशा प्रकारे आपण ह्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता केक शिजण्यासाठी साधारणतः आपल्याला 40 ते 45 मिनिट लागतात. गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा आहे, खूप बारीक देखील नाही आणि खूप फास्ट देखील नाही. तर आता आपण हा केक जो आहे तो बेक करून घेऊयात. तर आता तुम्ही पाहू शकता केक बेक करायला ठेवून जवळजवळ 40 मिनिट आपल्याला झालेले आहेत आणि अशा प्रकारे केक जो आहे तो आपला झालेला आहे. तर आता आपण चेक करूयात की हा केक जो आहे तो भाजला गेला आहे की नाही. त्यासाठी ह्यावरचं झाकण जे आहे ते आपल्याला काढायचं आहे आणि त्यानंतर ना सुरीच्या साहाय्याने आपल्याला मध्यभागी सुरी घालून पाहायची आहे की आपला केक जर सुरीला केक जर चिकटला तर समजायचं की आपला केक झालेला नाहीये. पण ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुरीला अजिबात जे आहे काहीच चिकटलेलं नाहीये. ह्याचाच अर्थ आपला केक जो आहे तो बेक झालेला आहे.
तर आता आपण केकवर जे आहे पुन्हा आपण झाकण ठेवून द्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर एक 10 ते 15 मिनिट हा केक जो आहे असाच भांड्यात ठेवायचा आहे आणि त्यानंतरच आपण हा बाहेर काढणार आहोत. आता आपला केक जो आहे त्याला झाकून ठेवून 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यावरचं झाकण जे आहे ते काढणार आहोत आणि त्यानंतरनं हा केक जो आहे हा असाच बाहेर थंड होईपर्यंत एक 15 ते 20 मिनिट तरी ह्याला छान थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच त्याला कापायचं आहे किंवा कट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला केक जो आहे तो थंड झालेला आहे आणि केकने जे आहे ते भांडं सुद्धा सोडलेलं आहे बाजूने. तर आता आपण हा केक जो आहे तो बाहेर काढून घेऊयात. अगदी सहज जो आहे हा केक जो आहे तो बाहेर निघालेला आहे. तर अशा प्रकारे आपला मावा केक जो आहे तो तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी स्पॉन्जी असा आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याला कट करून पाहूयात. तुम्ही पाहू शकता अगदी स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला मावा केक जो आहे तो बनवून तयार आहे.
तर अशा प्रकारे आपला घरगुती पद्धतीने घरगुती लोण्यापासून बनवलेला मावा केक तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.